नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आपण पाहतो की अजितदादांच्या निधनानंतर सुनेत्राताई पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि मग आपण पाहतो की त्यावर लोकसत्ताचं संपादकीय आलं आणि पूर्ण महाराष्ट्रभर ही चर्चा सुरू झाली. शरद पवारांनी आपली नाराजी व्यक्त केली, मला काही माहीत नाही, तो त्यांच्या पक्षातला निर्णय असं म्हटलं. अजितदादांना दोन्हीही राष्ट्रवादी एक करायची होती आणि मग या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण ही सगळी चर्चा करत असताना ही बाब लक्षात घेतली पाहिजे की लोकशाही कल्चर, आपण पॉलिटिकल राजकीय संस्कृती म्हणत असताना ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की ही लोकशाही संस्कृती आहे का राज्यशाही संस्कृती आहे, घराणेशाही संस्कृती आहे, उपमुख्यमंत्री पद हे कोणतं पद आहे, याही गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत. आणि दुसरीकडं ही बाब लक्षात घेतली पाहिजे की सुनेत्राताई तुम्ही चुकलात हे विशेष संपादकीय त्यांनी लिहिलं आणि आपल्या सगळ्या समाजाची मानसिकता ही सरंजामशाही प्रवृत्तीची असल्यामुळं सगळ्यांना असं वाटलं की खरं आहे की हे पद काही पंतप्रधान पदाचं पद नाही, उपमुख्यमंत्री असला काय नसला काय, त्याला काही घटनात्मक आधार नाही. आणि मग इंदिरा गांधींच्या हत्येनंतर राजीव गांधी जेवढ्या तातडीने पंतप्रधान झाले, केल्या गेला, तेव्हा सुद्धा आपली राजकीय संस्कृती कल्चर तीच होती, सरंजामशाहीची, घराणेशाहीची, राज्यशाहीची, आणि त्यातून त्या गोष्टी आल्या. म्हणजे हे काही घरातलं पद नाही. लोकशाहीचं तत्व काय आहे तर तळातला माणूस, तळ भारतातला माणूस उच्च पदावर जाऊ शकतो, त्याला कर्तृत्व सिद्ध करता आलं पाहिजे. कर्तृत्व हा मापदंड जर असेल तर त्या तोडीमध्ये हे कुठं बसतात. पण आपली सगळी मानसिकता परंपरावादी असल्यामुळं रूढी परंपरामध्ये आपण अडकलेले आहोत. जरी आपण लोकशाही स्वीकारलेली असली तरी पॉलिटिकल कल्चर जी आहे ती अद्यापही आपल्या देशामध्ये राज्यशाहीची, घराणेशाहीची असल्यामुळं आपण ग्रामसेवक हा जो शब्द आहे त्या शब्दामध्येच सेवक असताना त्याला पुढे साहेब लावतो आहोत का? तर आपण निजामशाहीमध्ये, राज्यशाहीमध्ये नवाब साहेब, मुल्ला साहेब असं साहेब म्हणत होतो आणि त्या सगळ्याला साहेब म्हणायची सवय पडल्यामुळे ग्रामसेवकाला, सेवकाला सुद्धा आपण साहेब म्हणतो आहोत. आणि मग एकीकडे आपण सांगतो आहोत की लोकशाहीमध्ये जनता ही मालक आहे, मालक जर नोकराला साहेब बनायला लागला तर ही कल्चर कुठली आहे? ही पॉलिटिकल कल्चर जी आहे ती सरंजामशाहीची आणि तीच कल्चर आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. आणि लोकसत्ताला हा कोण अधिकार दिला की सुनेत्राताई तुम्ही चुकलात म्हणण्याचा, हाही प्रश्न आपण विचारला पाहिजे. म्हणजे केवळ सुनेत्राताई विषय म्हणून नाही तर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकीय वाटचालीला लागलेल्या घराणेशाहीच्या सवयीविषयी आपण चर्चा केली पाहिजे. हे आपण समजून घेतलं पाहिजे की राजकारण हे लोकसेवेचं माध्यम न राहता हळूहळू वारशाचे, नातेसंबंधाचे आणि सत्तेच्या सौदेबाजीचे साधन बनत चाललेलं आहे. याचं हे जिवंत उदाहरण आहे की काय असं आपल्याला वाटायला लागलेलं आहे. आणि म्हणून याकडे आपण बघितलं पाहिजे की राजकीय संस्कृती हळूहळू का होईना आपण लोकशाही संस्कृतीकडे जायला पाहिजे, ती न जाता अद्यापही घराणेशाहीकडे जायला लागलेली आहे. म्हणजे सुनेत्राताईंचा राजकीय अनुभव काय, प्रशासकीय जाण किती, किंवा त्यांनी कोणत्या जन आंदोलनातून स्वतःचं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे याचे ठोस उत्तर कुठेच दिसत नाही. याहून महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मजबूत बहुमताचं सरकार असतानाही मुख्यमंत्र्यांनी आपल्या घटनात्मक अधिकाराचा ठाम वापर न करणे. सत्ता चालवताना केवळ समतोल साधणे पुरेसे नसते, चुकीच्या परंपरांना आळा घालणे ही देखील नेतृत्वाची जबाबदारी असते. मंत्रिमंडळ रचना ही केवळ राजकीय तडजोडीचा विषय न राहता लोकशाही मूल्यांशी सुसंगत असायला हवी होती. सुनेत्राताईशिवाय महाराष्ट्राचे काही अडले होते का, हा पण मोठा प्रश्न आहे. एकदा जर राजकारणात पात्रतेऐवजी नातेसंबंधांना मान्यता दिली तर ही प्रक्रिया कुठे थांबेल याची खात्री देता येत नाही. आज सुनेत्राताईंचा विषय आहे, उद्या दुसरे नाव असेल. अशाने लोकशाही हळूहळू जनतेची न राहता काही मोजक्या कुटुंबाची मालमत्ता बनण्याचा धोका समोर दिसतो आहे. आणि हा धोका जर आपण समजून घेतला नाही तर या पुरोगामी महाराष्ट्राला पुरोगामी म्हणायचा का, हा सुद्धा आपल्याला प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. कारण अजितदादा यांच्या अचानक झालेल्या अपघाती निधनाने जसा धक्का बसला तसाच धक्का हे 1 फेब्रुवारीचा लोकसत्ताचं संपादकीय वाचल्यानंतर सुद्धा बसला. कारण भारतीय राज्यघटनेने प्रत्येक व्यक्तीला निर्णय स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्यानुसार सुनेत्रा पवार यांनी हा निर्णय घेतलेला आहे. तो राजकीय दृष्ट्या योग्य की अयोग्य याबाबत मतभेद असू शकतात, परंतु पतीच्या निधनानंतर 13 दिवस न थांबता व चितेचा अग्नी शांत होईपर्यंत सार्वजनिक जबाबदारी स्वीकारणे हे धार्मिक किंवा सांस्कृतिकदृष्ट्या चुकीचं आहे असं स्पष्ट म्हणणं व अशी भूमिका पुरोगामी महाराष्ट्राला मागे नेणारी, अंधश्रद्धेला खतपाणी घालणारी आणि एका अर्थाने स्त्रीच्या कर्तृत्वावर मर्यादा घालणाऱ्या व सतीप्रथेसारख्या जुन्या रूढींचे अप्रत्यक्ष समर्थन करणारी आहे असं मला वाटते. शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी विचाराची परंपरा लाभलेल्या, संत समाज सुधारकाचा वारसा असलेल्या महाराष्ट्राने महिलांच्या सक्षमीकरणाची असंख्य उदाहरणे जगासमोर ठेवलेली आहेत. महिला शिक्षण, महिला आरक्षण, महिला धोरण यासारख्या निर्णायक टप्प्यावर महाराष्ट्र नेहमीच देशाला दिशादर्शक राहिलेला आहे. त्यामुळं सुनेत्राताई पवार यांच्या निर्णय स्वातंत्र्यावर अशा प्रकारची मलिनातीची अपेक्षा नव्हती. तर आपण असं सांगू शकलो असतो की ही घराणेशाहीची वाटचाल आहे, लोकशाही संस्कृतीला काळीमा फासणारी आहे आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे होता. अजितदादा हे शेवटचे लोकनेते होते, ते मास लीडर होते. त्यांच्या जाण्यानी त्यांनी आपलं कार्यकर्तृत्व सिद्ध, ते यशवंतराव चव्हाण स्कूलचे शेवटचे विद्यार्थी होते. यशवंतराव चव्हाणांना जेव्हा प्रश्न विचारला की हा महाराष्ट्र कोणाचा, मराठ्यांचा का, तर त्यांनी सांगितलं होतं मराठ्यांचा नाही तर मराठी भाषिकांचा. आणि म्हणून अजितदादा सुद्धा जेव्हा ते याच्यात यायचे तेव्हा ते तिथं जायचे. त्यांनी कधीही हाताला धागा दोरा बांधलेला पाहिला नाही. ते म्हणाले की देव माझं काय केलंय म्हणून ते मंदिरामध्ये कधी गेलेले दिसले नाहीत. त्यांनी राजकारण हे विकासाच्या मुद्द्यावर केंद्रित केला. तो एक अत्यंत कार्यक्षम असा व्यक्ती होता आणि 6 वेळेस तो उपमुख्यमंत्री राहिलेला आहे. त्यांनी हे कर्तृत्व सिद्ध केलेलं होतं आणि अशा पद्धतीच्या नेतृत्वाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये ही जी काही चर्चा चालू आहे ती चर्चा दिशाहीन चालू आहे. कारण लोकशाही कल्चर वाढली पाहिजे का लोकशाही कल्चर थांबली पाहिजे आणि घराणेशाहीच पुढे आली पाहिजे. एकीकडं देवेंद्र फडणवीसांचं जे राजकारण आहे सत्ता संतुलनाचं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं जर एकत्रीकरण झाला तर ते शरद पवारांच्या हातात जाईल. शरद पवार चाणक्य का अमित शहा चाणक्य यामध्ये आपल्याला पडायचं नाही. आमचा प्रश्न हा आहे की लोकशाही कल्चरचं काय? डेमोक्रेटिक पॉलिटिकल कल्चर ही लोकशाही केंद्रित व्हायला पाहिजे का ती घराणेशाही केंद्रितच चालू द्यायची? ती लोकशाहीला काय म्हणजे लोकशाही ही काही घराण्यापुरतीच मर्यादित ठेवायची का? हा सगळा तो प्रश्न आहे आणि या अंगाने आपण जोपर्यंत विचार करणार नाही तोपर्यंत भारतामध्ये लोकशाही मूळ धरेल का हा तो प्रश्न आहे. आणि म्हणून या अंगाने आपण विचार केला पाहिजे. दुसरीकडे स्त्रियांना निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य नाही का? 13 दिवसांनी शपथ घेतली का आणि आज घेतली का यात काय फरक पडतो? आणि मग जर तो घराणेशाही नाकारायची असेल तर या मुद्द्यावर तुम्ही बोलायला पाहिजे होता. नुसतं बॅलन्स ठेवण्यासाठी सत्तेमध्ये संतुलन ठेवणं किंवा एखादा विरोधी पक्ष शरद पवारांच्या हातात नेतृत्व जाऊ द्यायचं नाही, कारण आपल्याकडे सातत्याने सत्तेपासून कर्तृत्ववान व्यक्तीला दूर ठेवला गेला आणि बहादूरशाह जफरला गादीवर बसवला गेला. ती प्रथा पुढे चालू ठेवायची आणि जो जाणकार आहे, ज्याला समजते, समजणाऱ्या व्यक्तीच्या हातात सत्ता आली तर चमच्यांचं काही चालत नाही. आणि म्हणून मग ही सगळी लोक न कळणाऱ्या भावनिकपणे अशा व्यक्तीला जर आपण पक्षप्रमुख केला, अशा व्यक्तीला जर आपण उपमुख्यमंत्री केला तर आपले निर्णय चालतात. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या अजितदादाच्या काँग्रेसमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या लोकांना सुद्धा विलिनीकरण नको असणार. तटकरे असतील, पटेल असतील. आणि मग राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे की पाटील चालतो पण पटेल चालत नाही, कारण तो गुजरात. म्हणजे हा सगळा जो काही ट्रेंड आहे हा सगळा चुकीच्या लाईनने चालतो आहे. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की जो कर्तृत्ववान आहे, भारतीय राज्यघटना ही कर्तृत्व सिद्ध केल्याच्या हातात सत्ता द्यावा असं म्हणत असेल तर आपण कर्तृत्व तपासून पाहिलं पाहिजे की नाही की भावनेनुसार परंपरेनुसार राज्यशाहीचीच कल्चर आपण पुढे चालवायची. वंश परंपरा, त्याच्यानंतर त्याचा मुलगा, त्याची मुलगी, त्याची बायको, हे काही म्हणजे घरातला प्रसंग नाही, घरात वैयक्तिक प्रॉपर्टी नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि या अंगाने आपण जर निर्णय घेतला, या अंगाने जर आपण चर्चा करायला लागलो तर यामधले वेगळे पैलू आपल्याला दिसतात. आणि राजकारणामध्ये सातत्याने म्हणजे कर्तृत्वहीन व्यक्तीला गादीवर बसवायचं आणि बाकी सगळ्यांनी त्याच्यामध्ये आपल्या पद्धतीने कारभार काढायचा आणि चुकीचं खापर त्याच्यावर फोडायचं, तो अज्ञानी आहे असं म्हणायचं, असा सगळा प्रकार मागच्या काळापासून महाभारतापासून आपल्याकडे चालत आला. जे धृतराष्ट्र बाजूला राहिले हस्तिनापूरचं संरक्षण करायला आणि विचित्रवीर्य गादीवर बसला, तेव्हापासून ही परंपरा अशी चालू आहे.
1857 मध्ये मराठ्यांनी दिल्ली अनेकदा जिंकली, पण बहादूरशाह जफरलाच गादीवर बसवलं. म्हणजे असा जो काही प्रकार चालतो तोच प्रकार आताही चालताना दिसतो आहे. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये सुद्धा संभाजी नको, कारण कर्तृत्वान आहे तो नको, तो राजाराम त्यांना पाहिजे होता आणि म्हणून त्यांनी जी कटकारस्थानी केली, हा सगळा भाग परंपरेचा आपल्याला तोडावा लागेल आणि कर्तृत्ववान व्यक्तींना संधी देण्याचा विचार आपल्याला करावा लागेल. मित्र हो, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.